चला आपण बनवूया आज मसाला खिचडी. कुकरमध्येच बनवणार आहे. कुकर गरम करायला ठेवला आहे. 2 वाट्या मी तांदूळ घेतले, जिरा राईस. त्यात मी 1 वाटी मसूर डाळ टाकते. तिखट खिचडी बनवताना मी मसूर डाळीचाच वापर करते. मी पाण्याने स्वच्छ धुवून वगैरे घेते आणि 2 ते 3 मिनटं मी भिजत ठेवते पाण्यातच. त्यानंतर 2 चमचे तेल. तेल चांगलं गरम होईपर्यंत ठेवेल. नंतर तेल गरम झाल्यानंतर मी मोहरी टाकली 1 चमचा, 1 चमचा जिरा, कढीपत्ता आणि उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या आहेत त्या 3 ते 4 मिरच्या आहेत, थोडंसं तिखटपणा यायला. त्यानंतर लसूण चांगलं परतवून घेते ते. नंतर कांदा टाकते. कांदा पण चांगला परतवून घेते. मी नेहमी कांदा परतवत असतानाच मीठ टाकते, म्हणजे कांद्याला पाणी सुटल्यासारखं होतं. ते झाल्यानंतर मी टोमॅटो टाकेल. टोमॅटो पण चांगला परतवून घेईल, छान मिक्स करून घेते. टोमॅटो असा परतवून घेतला की तो असा नरम होतो. हळद टाकली आहे, लाल तिखट टाकते. 2 चमचे मी लाल तिखट टाकते. त्यानंतर गरम मसाला 1 चमचा, छान परतवून घेते मसाले पण. आता मी तांदूळ आणि डाळ धुवून घेतलेली आहे, त्यातलं पाणी वगैरे सगळं काढून मग मी मसाल्यामध्ये ते सगळं टाकून देते. चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि 3 वाट्या मी घेतलेले, 1 वाटी डाळ आणि 2 वाट्या तांदूळ. तर मग 1 वाटीला मी 2 ग्लास पाणी वापरते. तर इथे मी 5 ग्लास पाणी वापरलेलं आहे.
त्याच्यात छान शिजून पण जातो आणि चिकट होत नाही. मग छान पद्धतीने मी तो मिक्स करून घेते. टेस्ट करून बघितलं आणि एका खारट आहे, तर थोडं अळणी वाटलं मला भात, त्याच्यामुळे मग मी एक चमचा मीठ वरतून परत टाकलं आहे आणि ते मिक्स करून कुकर लावून घेते. <clears throat> आता 3 शिट्ट्या होईपर्यंत जास्त फ्लेमवर मी करून घेते. तोपर्यंत मी किचन ओटा वगैरे व्यवस्थित पुसून पासून घेतला आहे. निमिषला स्कूलमध्ये पण जायचं आहे, त्याचा टिफिन पण भरायचा आहे, त्याची तयारी सुरू आहे. ते बघा, तयारी करून तो आलाच. त्याने बघतोय तो की कॅमेरा खरंच चालू आहे का, त्याला खोटं वाटत होतं म्हणून तो वाकून बघत होता. आता त्याचा टिफिन वगैरे भरून मी दिला आहे, शिट्टी पण होती आहे, 3 शिट्ट्या झाल्या आहेत अशा, त्यामुळे भात पण छान पद्धतीने झाला आहे. आणि आज संध्याकाळी पार्सल आलं होतं, तर ते पार्सल निमिषनी बघून त्याला खूप आनंद झाला की नेमकं काय आणलं आहे. पण ते मी माझ्या स्टोरेजसाठीच पार्सल मागवलं होतं मिशोवरून आणि त्यांनीच आज ओपन केलं आहे ते पार्सल. मी ते drawer मागवले होते स्टोरेजचे, छान आलेत, आवडले मला पण. हे स्टँड आहे त्याचे ट्रे ठेवण्याचे आणि हे ते ट्रे आहेत, मोठे ट्रे आले. मला बघताना जेव्हा मी मिशोवर बघत होते तर मला वाटलं की छोटे drawer येतील, पण खूप छान आणि मोठे drawer आलेले आहेत. मला पण आवडले आणि निमिषला पण खूप आवडलं. निमिषच खोलत होता. हे बघा, छान आहे, मोठे drawer आहे. 5चा सेट आहे, 5 कलरमध्ये आलेले ते. त्याला काढताच येत नव्हते कारण ते इतके फिट्ट बसले होते ना. मी त्याला तेच चिडवत होते, अरे निमिष जेवला नाही आहे का तू, ताकद लाव, ताकद लाव. आणि खरंच जेवला नव्हता तो. ते बघा, खूप ताकद लावतो आणि तो मला म्हणतोय, मम्मा भीती वाटतीये की तुटून जाईल ते, म्हणून मी ताकद नाही लावत आहे. आणि बघा, हे बघा किती छान बॉक्स आहे तो, पूर्ण ट्रे छान आहे. तो ट्रे मी जेव्हा हातात घेतला तर थोडं प्लास्टिक मला पातळ वाटलं, पण ठीक आहे, छान आहे. आणि ते मी याच्यासाठी मागितलं की ह्या त्याच्या स्टडी टेबलवर नेहमी काही आणलं की तिथे ठेवून देतात खाण्याचे पदार्थ, मी डब्यामध्ये ठेवते, पण मग आता मी त्याच्यासाठीच मागवलं की त्याचे बिस्किट्स वगैरे, आमचे बेकरी प्रोडक्ट वगैरे सगळं त्या स्टोरेजमध्ये. आता निमिषला घाई झाली आहे की हे बसवून घ्यायची, त्याच्यामुळे आता तो लावून घेतो आहे. आणि लावून झाल्यानंतर बघा किती छान वाटतंय. त्याच्यामध्ये त्याचे बेकरी प्रोडक्ट, नंतर बिस्किट वगैरे, चिवड्याचे पॅकेट वगैरे आम्ही सगळं त्याच्यामध्येच ठेवलेलं आहे. आणि खरंच छान वाटतंय घरामध्ये आणि जागा पण कमी लागते. तर.
तर सांगा मला कमेंट्समध्ये की तुम्हाला हे storage drawer कसं वाटलं ते. बाय.